नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज थोडा एमर्जन्सीमध्ये मी व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्ही सर्वात आधी हा व्हिडिओ बघा.
बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. लाडकी बहीण योजनेमध्ये गैरप्रकार झालेला आहे. या प्रकरणी आता 30 गुन्हे दाखल झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार झालाय. राज्यभरातून हजारो तक्रारी प्राप्त होत आहेत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची नोंदणी अद्याप सुरू आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी गैरप्रकार झाल्याचं देखील समोर येत आहे. आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, लाडकी बहीण योजना या ठिकाणी आपण पाहतोय की अजूनही अर्ज दाखल करण्यात येत आहेत, मात्र या ठिकाणी 30 गुन्हे दाखल झालेले आहेत, गैरप्रकार झालेला आहे या योजनेदरम्यान.
हो, नक्कीच. खरं तर राज्य शासनाची ही महत्वाकांक्षी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेमध्ये गैरप्रकार करण्याचे देखील काही महाभागांनी प्रयत्न केलेले आहेत आणि यांच्यावर गुन्हे देखील दाखल झालेत आणि या प्रकरणी 30 जणांना वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं गेलंय. खरं तर हे सगळं गैरप्रकार जे आहेत ते ऑनलाईन प्रकारचे जे फॉर्म भरलेले आहेत त्यामध्ये हे गैरप्रकार घडल्याचं समोर आलेलं आहे आणि यापुढे देखील आता जे 31 सप्टेंबर पर्यंत जे अर्ज भरले जातील, जे मुदत संपेपर्यंत अर्ज भरले जातील त्यांची देखील शासनाच्या वतीने पडताळणी करण्यात येईल आणि असे गैरप्रकार जर समोर आले तर त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात येतील असं देखील सांगितलं जात आहे. आणि जे या संबंधित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संबंधित ज्या तक्रारी राज्यभरातून हजारो तक्रारी राज्य शासनाला प्राप्त झालेल्या आहेत त्याची देखील पडताळणी युद्ध पातळीवर सुरू आहे आणि शासनाचे गैरप्रकार करून पैसे लाटण्याचा जे प्रयत्न करतील त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती समजते. सध्या तरी ही सगळी प्रक्रिया सुरू आहे, परंतु ज्यांनी ज्यांनी चुकीची माहिती देऊन गैरप्रकार केलेला आहे त्यांच्या सर्वांवर कारवाई केली जाईल असं सांगण्यात येत आहे. नीलम.
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तर मंडळी बघितल्या तर बघा, आता 30 जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहे. तर या का कशामुळे झाले, कारण आता अर्जाची छाननी चालू झाली आहे. मी दोन व्हिडिओमध्ये सांगले आहे की आता अर्जाची छाननी चालू झाली आहे, स्क्रुटनी नियम लागू झाले आहेत, ठीक आहे, तरी पण तुम्ही ऐकत नाही. आता स्क्रुटनी नियम जे आहे बहुत कडक नियम आहे. आता 30 जणांवरती गुन्हे दाखल झाले, तुम्ही व्हिडिओ बघितला आहे. तर चला याच्यावरती आपण जाणून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी, मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे की आता स्क्रुटनी नियम लागू झाला आहे. तर हा जो व्हिडिओ तुम्ही बघत आहात तो पहा. हा व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता, जे कोणते स्क्रुटनी नियम आहेत कोणते नाही. कारण आता हे जे नियम आहेत ते बहुत कडक निर्णय आहेत. आता बघा, 30 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. तुमच्यावरती तर नाही होईल ना? तर बघा, एकदा मी परत ते नियम सांगतो. बघा कोणते नियम होते, बघा लक्ष देऊन ऐका. डुप्लिकेट डॉक्युमेंट्स, जेव्हा जर तुम्ही डुप्लिकेट डॉक्युमेंट जोडले असेल तर तुमच्यावरती पण गुन्हा दाखल होऊ शकतो. दुसरा आहे डबल फॉर्म. जर मंडळी तुम्ही एकापेक्षा अधिक फॉर्म भरले असेल तर तुमच्यावर पण गुन्हा दाखल होऊ शकतो. ठीक आहे. आणि तिसरा आहे एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ. जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा जर लाभ घेत असाल आणि आता लाडके बहिणीचं हे पण तुम्ही योजनेचा लाभ घेत आहात, म्हणजे लाडके बहिणीचे पण पैसे तुम्हाला मिळते आणि दुसऱ्या योजनेचा पण लाभ तुम्ही म्हणजे पैसे तुम्हाला मिळत आहे, तर तुमच्यावर पण गुन्हा दाखल होऊ शकतो. तर लक्षात ठेवा मंडळी. तर हे जे 3 नियम आहेत हे महत्त्वाचे आहेत. डुप्लिकेट डॉक्युमेंट्स, डबल फॉर्म आणि एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ. तर लक्षात ठेवा मंडळी, जर तुम्ही याच्यामध्ये बसत असाल तर तुमच्यावर पण गुन्हा दाखल होऊ शकतो. जर तुम्ही डुप्लिकेट डॉक्युमेंट जोडले असेल किंवा एकापेक्षा अधिक योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल, ठीक आहे, किंवा डबल फॉर्म भरला असेल तर तुम्ही तुमच्या जिल्हा, जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये समाज कल्याण ऑफिसमध्ये महिला व बाल विकास हे ऑफिस राहते, ते जाऊन तुमचा फॉर्म तुम्ही मागं घेऊ शकता. लक्षात घ्या. ठीक आहे, माहिती समजली? जर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया आपण उद्याला. नमस्कार.